लिहिलंय.
जर समजा आम्ही कोणी हे आलं ना संबंधित डिपार्टमेंटवाल्यांनी तुम्हाला फोन करतो आम्ही.
ठीक आहे, त्यांना जरा बोलवा, मला त्यांच्याशी बोलायचं.
नाही, MMRDचा आहे ना.
नाही असू दे ना, मला त्यांच्याशी बोलायचं, जरा बोलवा. ते द्या तुम्ही, त्यांना जरा बोलवा. काय नाव त्यांचं?
आहे ना.
बोलवा जरा त्यांना.
हो, कुठे कशाला?
नाही नाही, शूटिंग करू शकतो सरकारी ऑफिसमध्ये, कायदा आहे. मी ॲडव्होकेट आहे, फोटो नाही करत, शूटिंग करतोय.
आम्ही घेतले ना.
नाही नाही, करू शकतो, तुम्ही सांगू नका मला. त्यांना बोलवा. फोटो नाही काढत, शूटिंग करतोय आणि सरकारी कार्यालयात करू शकतो, हा कायदा आहे. बोलवा त्यांना. नाही नाही, त्यांना बोलवा, मला बोलायचं आहे. नाही, त्यांना बोलवा. ही दादागिरी नाही चालणार तुमची. नाही मग पत्र ते काय बोलतात फोनवरती? तुमच्याशी बोलायची लायकी नाही म्हणून बोलतात ते. आमची लायकी हे काढणार कोण? आम्ही टॅक्स भरतो म्हणून घर चालतात तुमची, म्हणून पगार मिळतो तुम्हाला. या भाषेत बोलणार आमच्याशी? जनतेच्या नोकर आहात, लक्षात ठेवा. काय बोलणार म्हणजे काय बोलताय फोनवरती? जरा इकडे पुढे या. खुर्च्या गरम करायला इथे नाही ठेवलं तुम्हाला. टॅक्स भरतो म्हणून तुमची घरं चालतात. पुढे या, पुढे या बोलायला. मग जास्त बोलत होतात ना. साहेबांकडे मी जाणारच आहे, ते मला तुम्ही शिकवायची गरज नाही. अहो म्हातारा माणूस रिटायरमेंटला आला, त्याला एवढं कळत नाही?
लय येतात लोक.
अहो लई येतात म्हणजे काय झालं? म्हणजे मी एखाद्या पक्षाचा, मी एखादा पदाधिकारी येऊन तुम्ही मान देणार आणि सामान्य माणूस आला तर फाट्यावर मारणार? बोलवा त्यांना ना, मला बोलायचं 2 मिनिटं. काय एखादा सामान्य माणूस पत्र नाही देऊ शकत? पांढऱ्या ड्रेस मधला आला तर लगेच घेतलं. तो म्हणतो लेखी जातो, त्याला एंटरटेन नाही करत. हा करू दे ना, माझ्यावरती केस करा, शूटिंग करतायत म्हणून. बोला त्यांना, मला बोलायचं त्यांच्याशी. मला लेखी पाहिजे त्यांच्याकडनं, का पत्र नाही म्हणत होते. स्वतःला काय जनतेचे मालक समजा लागले तुम्ही, काय नवी मुंबईचे मालक समजा लागले? परत अशा पद्धतीची चूक खपून घेणार नाही, पहिलाच सांगतो. नाव लक्षात ठेवा, प्रशांत अनगुडे ॲडव्होकेट. असाल तुम्ही मोठे अधिकारी तुमच्या खुर्चीवरती, पण जेवढे मोठे असाल तेवढे मोठे जनतेचे सेवक आहात. का माणूस पाठवून दिला तरी परत मागून आम्ही यायचं का पत्र द्यायला? आता का मुख घेऊन का बसले? या ना, बोला बोला ना जरा त्यांना. असू याचा विषय नाही, आम्ही कामधंदे सोडून परत तिकडे यायचं का?
नाही, येतो आम्ही.
ही भाषा जी तुमच्या आता प्रेमाची आहे ना, ती यांच्याशी बोलली असती तरी चालली असती. म्हणजे सामान्य माणसाला इथं महत्व नाही. हा ड्रेस बघून तुम्ही महत्व देताय, सॉरी बोलताय. तुमच्याशी बोलण्यात अर्थ नाही म्हणून सांगतात फोनवरती. आम्ही काय डोकं फिरलेले आहोत काय पाकिस्तानी नागरिक आहोत?